कॉल गर्ल असतात त्या एकमेक एकमेकींच्या खूप चांगल्या मैत्रिणी असतात आणि ह्या कॉल गर्लच्या क्षेत्रामध्ये त्या दोघींची ओळख होऊन त्यांची मैत्री झालेली असते. आणि कधी पण जेव्हा कधी त्या एकमेकीला गरज पडेल तेव्हा ते एकमेकीच्या मदतीसाठी धावून येत असत. जेव्हा कधी कस्टमरसाठी सोबत अपॉइंटमेंट असेल आणि तेव्हा ज आणि जेव्हा तेव्हा अडचण काहीतरी अडचण असेल आणि जेव्हा एखादी व्यक्ती जाऊ शकत नसते, एखादी मैत्रीण जाऊ शकत नाही त्या व्यक्तीपाशी, तेव्हा दुसरी मैत्रीण तिच्या बदल्यात दुसरी मैत्रीण जात असे. आणि असंच एखाद्या एकदा एका मैत्रिणीची तब्येत खराब होते आणि तिच्या बदल्यात दुसरी मैत्रीण त्या कस्टमरपाशी जाते आणि त्यानंतर ती त्या कस्टमरसोबत अशी चांगली सर्व्हिस देते की त्या पहिल्या मैत्रिणीचा पत्ता कट करते. म्हणजे तिचा तो नेहमीचा ग्राहक असतो तो तिच्यापासून दूर होतो आणि तो तिला जास्त पैसे देत असतो. त्यामुळे ती दुसरी मैत्रीण त्याला आपल्या आपल्या आपल्याकडे खेचून घेते. म्हणजे ती दुसरी मैत्रीण त्याला आपला परमनंट ग्राहक बनवते आणि तिचा पत्ता कट होतो. त्यामुळे त्या दोघींच्यामध्ये खूप वादावादी सुरू होते आणि त्यानंतर दोघींची मैत्री दुश्मनीमध्ये बदलून जाते. नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. काशीपूर उत्तराखंडमध्ये एक व्यक्ती एका महिलेला कॉल मेसेज करतो आणि तिला विचारतो की मला एन्जॉयमेंटसाठी काही एखादी कॉल गर्ल तुम्ही पाठवा. तेव्हा ते तेव्हा ती महिला पंधरापेक्षा जास्त महिलांचे फोटो तिला व्हॉट्सअप करते. त्यानंतर तो सगळे फोटो चेक करतो आणि त्यानंतर त्याला कोणताही त्यातला फोटो आवडत नाही. त्या स त्यानंतर तो सगळे फोटो रिजेक्ट करतो. त्यानंतर तो म्हणतो की आणखी कुठली सुंदर मुलगी असेल तर तिचे फोटो पाठवा. त्यानंतर आणखी त्याला पाच फोटो पाठवण्यात येतात आणि त्यामधली तो एक मुलगी सिलेक्ट करतो आणि सांगतो की ह्या मुलगीसोबत मी एन्जॉयमेंटसाठी तयार आहे. आणि त्या दलाल महिला असते ती ती म्हणते की तुम्हाला आधी ॲडव्हान्समध्ये याचे पेमेंट करावं लागेल, त्यानंतरच ही ही तुमच्यापाशी येईल. त्यामुळे तो म्हणतो की हां मी तयार आहे, ॲडव्हान्स पेमेंट मी देऊ शकतो. त्यानंतर ॲडव्हान्स पेमेंट देतो, तो फोटो देखील सिलेक्ट होतो. जी व्यक्ती तिथे जाणार होती ती सुद्धा सिलेक्ट होते. हॉटेलची रूम वगैरे बुक होते. त्यानंतर त्या कॉल गर्लला तिथं त्या हॉटेलच्या रूममध्ये पाठवण्यात येतं. त्यानंतर ती ते जो पत्ता दिला होता त्या ठिकाणी ती निर्धारित वेळेमध्ये पोचते. संध्याकाळी रात्रीचे आठ वगैरे वाजले असतात त्यावेळेला ती तिथे पोचते. आणि त्यानंतर जेव्हा ती खोलीमध्ये पोचते आणि जेव्हा ती लाईट ऑन करते तेव्हा ती बेडवरती स्वतःच्याच नवऱ्याला बघून ती आश्चर्यचकित होते. त्यानंतर त्या दोघांमध्ये खूप वादावादी सुरू होते आणि त्यानंतर तो तिला तिच्यावरती आरोप करू लागतो की मी तुला आता रंगेहात पकडले आहे आणि मला कधीपासून तुला असं पकडायचे होते आणि त्यामुळे मी हा सगळा सापळा असं रचला होता. त्यानंतर त्यांच्यामध्ये वादावादी सुरू होते आणि वादावादी सुरू झाल्यानंतर ते त्यांचे भांडण एवढं टोकाला जातं की ती की पुरुषाचं बळ जास्त असतं, त्यामुळे ती तो तिच्या नव बायकोला मारत असतो आणि त्यानंतर ती मारत असताना ओरडत असते. त्यामुळे ते ओरडत असताना सगळी तिथले हॉटेलमधले कर्मचारी किंवा जे लोक असतात ते तिथे जमा होतात आणि त्यांचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते दोघं काय ऐकत नाहीत. त्यामुळे ते त्यांना हॉटेलच्या बाहेर काढतात आणि बाहेर काढल्यानंतर ते रस्त्यावरती सुद्धा वाद त्यांचं भांडण सुरूच असतं. त्यामुळे नंतर तिथे पोलिसांना देखील बोलवण्यात येतं. पोलिसांना बोलल्यानंतर ही एकमेकावरती आरोप करत असतात. ती स्त्री ती महिला जी असते ती तिच्या नवऱ्यावरती आरोप करत असते की याचे बाहेर अवैध संबंध आहेत वगैरे वगैरे, आणि तो नवरा त्याच्या बायकोवरती आरोप करत असतो की ही आज मी हिला रंगेहात पकडले आणि हीच दोषी आहे. त्यामुळे पोलीस देखील ही घटनाक्रम सगळा ऐकून शॉक होतात आणि असते ती दिसायला खूप सुंदर असते. त्यामुळे लग्नाच्या आधीच लग्नाच्या आधीपासूनच असे सेक्स रॅकेटमध्ये ती सामील असते आणि त्यामुळे ती लग्नाच्या आधीपासूनच ती ह्या व्यवसायामध्ये असते. आणि लग्नाच्या आधी पण काही लोकांनी त्या व्यक्तीला सांगितलेलं असतं की तुझी पत्नी अशी अशी कृती करते म्हणून. त्यामुळे त्याने देखील तिला विचारलं होतं. तर त्या त्यानंतर देखील तिने खूप मोठा राडा केला होता घरामध्ये आणि त्यानंतर तिने हे सगळ्या गोष्टी नाकारल्याच होत्या की मी असलं काही करत नाही म्हणून. आणि मग एके दिवशी जेव्हा बाजारामध्ये तो नवरा तिचा गेलेला असतो आणि तेव्हा तिथे बाजारामध्ये तेव्हा त्या महिलेची एक खास मैत्रीण तिथे त्याला भेटते. तेव्हा ती सांगते की तुमची तुमची पत्नी तुमची पत्नी चांगल्या चारित्र्याची नाही आणि ती सेक्स रॅकेटचा एक भाग आहे आणि त्यामुळे ती एक कॉल गर्ल आहे आणि ती लग्नाच्या आधीपासूनच असे काम करत आहे आणि आत्ता देखील तिचं काम तसं सुरूच आहे. त्यामुळे तो म्हणतो की मला काही यावरती विश्वास बसत नाही. त्यावरती ती त्या दलालबाईचा नंबर देते आणि त्याला सांगते की तुम्ही याच्यावरती कॉल करून ते फोटोज वगैरे मागू शकता. त्यानंतर तो ठरल्याप्रमाणे प्लॅनिंग करून तिला मेसेज करून त्या दलालला ते फोटो वगैरे मागून घेतो आणि त्याचा फोटो तो सिलेक्ट करून तिलाच तो त्या मोक्याच्या ठिकाणी बोलवतो आणि त्यानंतर त्या महिलेला तो रंगेहात पकडतो. आणि त्यानंतर पोलीस देखील मग या दोघांच्यामध्ये समझोता करून या दोघांमध्ये मांडवली करून म्हणजे त्यांचं भांडण तिथे मिटवून ते त्यांना तिथून घालवून देतात आणि जी महिला सेक्स रॅकेट चालवत होती त्या महिलेला ते अटक करतात.